Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. ठरलं तर मग या सिरियलमध्ये येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत, सायली अर्जुनचं अभिनंदन करते. ती अर्जुनला म्हणते, अभिनंदन ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. त्यावेळेस अर्जुन तिला म्हणतो की हा विजय, ही विक्ट्री फक्त माझ्या एकट्याची नाही आहे, ह्याच्यामध्ये तुमचाही खूप मोठा सहभाग आहे, तुमचाही खूप मोठा वाटा आहे. हे ऐकल्यावर सायलीला बरं वाटतं आणि ती हसतच थोडं लांब जाते. इकडे अर्जुन त्या फुलांना बघून खूप खुश होतो. त्याला एक आनंद होतो की बाबा सायलीने मला ही फुलं दिली आहेत आणि त्यांचा तो सुगंध घेत असतो. इकडे सायली आपली पूर्ण झोपण्याची तयारी करून येते. त्यावेळेस अर्जुन तिला म्हणतो की तुम्ही माझ्या फॅमिलीला, माझ्या संपूर्ण कुटुंबाला आपलं मानलं, त्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचलो आहे आणि त्याच्यासाठी खरं तर मी तुमचं अभिनंदन केलं पाहिजे की तुम्ही माझ्या कुटुंबाच्या प्रत्येक माणसाला आपलं मानता. त्यामुळे मिस सायली, तुमचे मी आभार मानतो. Thank you, thank you so much. हे ऐकल्यावर सायलीलाही एक आनंद होतो. सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये अर्जुन आणि सायलीची हे जे नाते आहे ते असंच खुलत जाणार का त्याच्यामध्ये अजून नवीन काही विघ्न येणार? अर्जुन आणि सायली एकमेकांच्या प्रेमात तर पडणार नाहीत ना? सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये नक्की काय घडतंय. Till then enjoy my channel. Bye, take care. I hope तुम्हाला माझे हे व्हिडिओ नक्की आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.